महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती शासकीय परंपरेनुसार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार, गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत किल्ले शिवनेरीवर उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके, आजी माजी पदाधिकारी व शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवजन्मस्थळी मंत्री महोदयांच्या उपस्थितीत फुलांनी सजवलेल्या पाळण्यात बाल शिवाजीराजांची मूर्ती ठेवून पाळण्याची दोरी हलवून पाळणा गीत गाऊन पारंपरिक पद्धतीनं शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. मराठी सेवा संघाच्या नीलम ताजने, उर्मिला बुट्टे पाटील, शिल्पा गुंजाळ, उर्मिला ढोले, रुपाली म्हाबरे यांनी पाळणा म्हटला. यानंतर जन्मोत्सवानिमित्त सर्वांना सुंठवडा व प्रसाद वाटप करण्यात आलं. मंत्री महोदयांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीची विधिवत पूजा करून पालखीला खांदा दिला. पोलीस बँड पथकानं राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत सादर करून मानवंदना दिली. पोलीस पथकानं बंदुकीच्या फैरींची सलामी दिली. शेकडो शिवभक्तांच्या छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी शिवजन्मस्थळ परिसर दुमदुमून गेला होता. अनेक बालचमू शिवरायांची वेशभूषा करून गडावर आले होते. दुर्गम आदिवासी भागातील मुथाळणे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी लेझिम खेळाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील शिवराज्याभिषेक सोहळा, प्रतापगडावरील पराक्रम, शाहिस्तेखानाची बोटं छाटली असे विविध प्रसंग सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. किल्ल्यावरील दरवाजांची फुलांची तोरणं लावून सजावट केली होती. मात्र पहिल्याच दरवाजाला तोरण नसल्यानं शिवभक्तांनी आश्चर्य व्यक्त करत होते. गडाच्या पायथ्यापासून पहिल्या दरवाजापर्यंत ST महामंडळानं बससेवा उपलब्ध करून दिली होती. शासकीय कार्यक्रमानंतर भगवे फेटे, टोप्या घातलेले, हातात भगवा झेंडा घेतलेले शिवभक्तांची गडावर गर्दी वाढू लागली. पहाटेपासून राज्याच्या विविध भागात शिवज्योती मार्गस्थ होत होत्या. राज्याच्या विविध भागातून येणाऱ्या शिवभक्तांसाठी विविध समाजसेवी संस्था व संघटनांच्या वतीनं पाणी व प्रसादाचं वाटप करण्यात येत होतं. पुणे जिल्ह्याचे आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी सुहास दिवसे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शिवाई देवीची शासकीय महापूजा करण्यात आली. यावेळी बाजार समितीचे उपसभापती प्रकाश ताजने, शिवाईदेवी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विकास दुराफे, कुसूरचे सरपंच दत्तात्रय ताजने, देवस्थानचे पदाधिकारी, विश्वस्त उपस्थित होते. शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं लाखो शिवभक्त भगवा झेंडा हाती घेऊन छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी येत असतात. महाराष्ट्राच्या विविध भागातील शिवभक्त येथून शिवज्योत प्रज्वलित करून नवी प्रेरणा घेऊन आपापल्या गावी जाऊन शिवजयंती उत्सव साजरा करतात. शिवभक्तांच्या गर्दीने दिवसभर शिवनेरी परिसर फुलून गेला होता. पुणे प्रतिनिधी, मराठी S News.